Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
लक्षतीर्थ वसाहत मदरसावर अतिक्रमण पथकाने मोठ्या पोलीस बंदोबस्तात केली कारवाई. प्रचंड तणाव, घोषणाबाजी केल्यानं मोठा गोंधळ. कोल्हापूर कोल्हापुरातील लक्षतीर्थ वसाहत इथल्या आलिफ अंजुमन मदरसावर कोल्हापूर महानगरपालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकानं मोठ्या पोलीस बंदोबस्तामध्ये आज सकाळी कारवाईचा बडगा उगारला. मात्र या परिसरातील मुस्लिम समाजातील नागरिक आणि महिलांनी या कारवाईला प्रचंड विरोध केला. संबंधित नागरिकांनी शहर पोलीस उपअधीक्षक अजित टिके तसंच पोलिसांबरोबर हुज्जत घातली. त्यामुळे मोठा तणाव निर्माण झाला आहे. यावेळी नागरिकांनी घोषणाबाजी केल्यानं मोठा गोंधळ उडाला. मात्र पोलिसांनी शांतता राखण्याचं आवाहन केलंय. अजूनही लक्षतीर्थ वसाहतमध्ये तणावाचं वातावरण आहे. यावेळी लक्षतीर्थ वसाहत परिसराला पोलीस छावणीचे स्वरूप आले होते. पोलिसांनी कडेकोट बंदोबस्त ठेवून मदरसाकडे जाणारे रोड बॅरिकेड लावून बंद केलेले आहे. करवीर तहसीलदार यांनी या परिसरात एकशे चौवेचाळीस कलम लागू केले आहे. रोहन भिवंगडे, प्रतिनिधी, कोल्हापूर.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.